नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण गौरी गणपतीच्या सणाला आवर्जून केल्या जाणाऱ्या अळूच्या वड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. या अळूच्या वड्या खमंग खुसखुशीत एका सिक्रेट घटकाचा वापर करणार आहोत. तो कोणता हे पाहण्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तसेच या अळूवड्यापासून अळूवड्याची ग्रेव्ही किंवा अळूवड्याची खमंग चटपटीत झणझणीत अशी अळूवड्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण आधी अळूच्या वड्या कशा करायच्या ते पाहू. अळूवड्यासाठी पंधरा ते वीस पानं अळूचे लागतील. अळूचे देठे काढून अळूची पाने दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. अळूच्या पानाला मागच्या बाजून असलेल्या जाड शेरा काढून घ्यायच्या. या पद्धतीने अळूच्या पानाच्या सर्व शेरा काढून घ्यायच्या. आता ही सर्व पाने निथळून घ्यायची. आता एका भांड्यात दोन वाटी डाळीचे पीठ घ्यायचे. आता यात एक सिक्रेट घटक घालायचा, तो म्हणजे ज्वारीचे पीठ. यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घालायचे. ज्वारीच्या पिठामुळे वड्या खुसखुशीत होतात. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. तीन चमचे लाल तिखट घालायचे. एक चमचा हळद घालायची. अर्धा चमचा हिंग घालायचा. एक चमचा गरम मसाला घालायचा. एक चमचा ओवा घालायचा. ओवा हातावर छान चुरून घ्यायचा. एक चमचा जिरे चुरून घालायचे. ओवा जिरे हातावर चुरल्यामुळे स्वाद वाढतो. दोन मोठे चमचे तीळ घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. एका लिंबाचा रस घालायचा. अर्धी वाटी चिंच गुळाचे पाणी घालायचे. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून हे पीठ सरसरीत भिजवायचे. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असे भिजवायचे. लिंबू आणि चिंचेच्या पाण्यामुळे खाजरा अळू असल्यास त्याची खवखव होत नाही.
या पद्धतीने हे पीठ सरसरीत भिजवून घेतले आहे. आता एक एक आळूचे पान घेऊन त्या आळूच्या मागच्या बाजूस हे पीठ छान लावून घ्यायचे. पानाला सर्व बाजूने भिजवलेले मसाला डाळीचे पीठ पसरून घ्यायचे. आता मसाला लावलेल्या आळूच्या पानावर दुसरे आळूचे पान ठेवून त्यावर केलेल्या डाळीचा मसाला लावायचा. या पद्धतीने चार ते पाच पाने एकावर एक ठेवून मसाला डाळीचे पीठ पसरून घ्यायचे. फ्रेंड्स, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आता या आळूच्या पानांची घट्ट अशी गुंडाळी करून घ्यायची. गुंडाळी करताना त्यालाही डाळीच्या पिठाचा मसाला लावायचा. या पद्धतीने असा हा घट्ट रोल करून घ्यायचा. एका भांड्यात पाणी गरम करून त्यात एक वाटी घालून त्यावर चाळणी ठेवायची. त्या चाळणीला तेल लावून घ्यायचे. आता हे तयार केलेले आळूचे रोल ह्या चाळणीवर ठेवून त्यावर झाकण ठेवून जड वजन ठेवायचे. आता ह्या वड्या पंधरा मिनिटं वाफवून शिजवून घ्यायच्या. या आळूच्या रोलच्या एक एक इंचाच्या वड्या कापून घ्यायच्या. या वाफवलेल्या आळूच्या वड्या अशाही खाण्यास छान लागतात. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. या पद्धतीने सर्व रोल कापून घ्यायचे. आता तेल गरम करून त्यात तयार केलेल्या आळूवड्या घालून तळून घ्यायच्या. ह्या वड्या मध्यम आचेवर लालसर रंगावर खमंग खुसखुशीत तळून घ्यायच्या. फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अजून अशा रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने सर्व आळूवड्या तळून घ्यायच्या. खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत आळूवडी तयार आहे.
पहा फ्रेंड्स, वड्या किती खमंग खुसखुशीत आणि प्रत्येक लेअर सुटली आहे. फ्रेंड्स, आता या आळूवड्यांची झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी कशी करायची ते पाहू किंवा आळूवडीची ग्रेव्ही कशी करायची ते पाहू. यासाठी कढईत पाववाटी सुके खोबरे खमंग भाजून घ्यायचे. खोबरे भाजल्यावर त्यात पाववाटी तीळ घालायचे. हे तीळही भाजून घ्यायचे. आता यात एक चिरलेला कांदा घालायचा, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या, एक इंच आलं घालायचे. कांदा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा. आता यात एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा. आता दोन ते तीन मिनिटं हे मिश्रण छान परतून घ्यायचे. आता हा परतलेला मसाला मिक्सर जारमध्ये घालायचा. त्यात कोथिंबीर घालायची. आवश्यकतानुसार पाणी घालून हा ग्रेव्हीचा मसाला वाटून घ्यायचा. हा ग्रेव्हीचा मसाला तयार झाला आहे. आता त्याच कढईत पाववाटी तेल गरम करून त्यात हा वाटलेला मसाला घालायचा. हा मसाला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचा. आता यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, एक चमचा लाल तिखट घालायचे, दोन मोठे चमचे चिंचगुळाचे पाणी घालायचे, एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचे. आता या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचे. त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. आता या ग्रेव्हीला छान उकळी येऊ द्यायची. आता यात कोथिंबीर घालून उकळी आल्यावर तळलेल्या अळूवड्या घालायच्या किंवा यात वाफवलेल्या अळूवड्या घालू शकता. आता ही ग्रेव्ही दाट होईपर्यंत सात ते आठ मिनिट छान उकळून घ्यायची. अळूची ग्रेव्ही किंवा अळूची रस्सा भाजी तयार आहे. ही अळूची भाजी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यास अप्रतिम लागते. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.